पण तुम्ही व्हिडिओ दाखवतो म्हणला होता, तो तरी व्हिडिओ तुम्ही दाखवा. मी नानाभाऊची भेट रात्रीच का घ्यायला गेलो महेश सर? कारण आपल्या ग्रुपवर नानाभाऊ पटोले विकले गेले, नानाभाऊ पटोले मॅनेज झाले, कोण नाना म्हणायला लागला, कोण नाण्या म्हणायला लागला, कोण पटोल्या म्हणायला लागला. प्रशिक्षणार्थी पण आपले जरा विद्वान आहेत सर. लगेच घे तुझं लुगडं चालले मी नागडं, घे तुझं लुगडं चालले मी नागडं. इतक्या लवकर संयम तोडायचा नसतो. 4 तारखेच्या आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनामध्ये पण प्रशिक्षणार्थ्यांनी असंच हरिभाऊ राठोड साहेबांना आणि अनुपजींना मॅनेज झाले म्हणून बदनाम करण्याचं काम केलं. मॅनेजचा रोग झालाय आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना. काही झालं की मॅनेज झाले. आता मला एकट्याला बोलवलं विधान भवनामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी भेटायला. मी जात नव्हतो, पण सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी जा म्हणून सांगितलं. तरी हरिभाऊला बोलून एकटेच का गेले म्हणून कमेंट. म्हणजे विश्वास नावाचा काही प्रकार आपल्यामध्ये आहे का नाही आहे? लगेच जर मॅनेज झालं म्हणलालो तर विरोधी पक्ष सुद्धा आपल्याकडे कुठल्या भूमिकेतून आपल्याला साथ देईल? लगेच माणसं तोडायची नसतात. जो माणूस आपल्याबरोबर विश्वासघात करतोय त्याचं मात्र गुणगान गाण्यामध्ये काही प्रशिक्षणार्थी व्यस्त आहेत आणि जी माणसं प्रामाणिकपणे आपल्याला मदत करत आहेत त्यांच्याबद्दल काही उणे दुने टीकात्मक करण्याचं काम चालू आहे. असो, प्रशिक्षणार्थ्यांचं मनोधैर्य खच्ची होऊ नये, प्रशिक्षणार्थ्यांचं आत्मिक समाधान कुठेतरी कमी होऊ नये म्हणून मी रात्रीच नानाभाऊंना भेटायला गेलो. नाही झाली, सकाळी भेट घेतलो. मी माझं काम करतोय सर. कालची संख्या पाहिली असता 17 तारखेचं, ते जरा आवाज कमी करायला हवा. आत्मिक आपलं कुठपर्यंत आलो होतो आपण? मध्ये मागे काहीतरी गोंधळ चालू होता. प्रशिक्षणार्थ्यांचा विषय काय बोलत होतो मी?
संख्या होती ती मागच्या मागच्या आंदोलनाच्या दिवशीची संख्येबद्दल आपण बोलत होता.
हा, संख्येचा विषय. 17 तारखेला जी संख्या होती ती संख्या काल नव्हती.
आपण म्हणतोय महाआक्रोश, आपला महाआक्रोश दिसायला पाहिजे होता, पण तुमची संख्याच नसेल तर आक्रोश कसा होणार? तरी पण जे होते त्यांना नाव ठेवणं उचित नाही. जे होते ते त्यांच्यामुळे, जे होते ते होते. पण आपण लढायला तयार आहोत, पण प्रशिक्षणार्थी भिडायला तयार नाहीत, वेळ द्यायला तयार नाहीत. या सर्व परिस्थितीवरून आपण काय करावं? आपण नेमकी कोणती भूमिका घ्यावी? खरी घ्यावी का बरी घ्यावी? जे लोक लढत नाहीत ते बरं बोलतायत, जे लोक लढतायत ते खरं बोलतायत. खरं बोलणाऱ्या लोकांना तुम्ही साथ देणार आहात का बरं बोलणाऱ्याला साथ देणार आहात? हा प्रश्न या आझाद मैदानावरून मी प्रशिक्षणार्थी बांधवांना विचारतोय. याचा अर्थ माझा कुणाशी वैर नाही, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर, या म्हणीप्रमाणे आमची कुणाशी दोस्ती नाही, आमची कुणाशी वैर नाही. एक प्रामाणिक समाजाची काहीतरी बांधिलकी म्हणून आपण हे 23 दिवस झालं हे आंदोलन आपण लढतोय. 23 दिवसामध्ये मी माझा परिवार म्हटलेला नाही, माझी मुलं म्हटलेली नाहीत, माझा संसार म्हटलेला नाही, माझ्या कामाधंद्याचा विचार मी केलेला नाही. माझा काय लॉस होतोय, माझा काय फायदा होतोय याचा विचार न करता राजकीय दृष्ट्या मी आता रडारवर आहे भारतीय जनता पार्टीच्या. या गोष्टीचा अजिबात विचार न करता मी हे आंदोलन